एज्युकेअर इंग्लिश मिडीयम स्कूल सोयगाव यांनी पंचमहल डेअरी आघार येथे शैक्षणिक भेट देण्यात आली. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेबरोबर इतर व्यावसायिक, सामाजिक, वैद्यकीय, बँकिंग, पोस्टल, पोलीस स्टेशन, वीटभट्टी, शेतकी कॉलेज इत्यादींसारखे व्हिजिट देत विद्यार्थ्यांना समजावून सांगितले जाते तेथे कशा प्रकारे काम केले जाते व ते आपल्या दैनंदिन जीवनात किती महत्त्वाचे असते याबाबत उपक्रम राबवत असते. यामागचे उद्दिष्ट एकच की विद्यार्थी हा पुस्तकी किडा न बनता त्याच्या भोवताली असणाऱ्या माहितीशी अपडेट राहावा, असे शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली जैन यांनी सांगितले. पंचमहल डेअरी येथे भेट दिल्यानंतर विद्यार्थ्यांना पनीर, दूध पावडर, ताक, दही इत्यादी सारखे प्रोडक्ट कसे बनवतात याबाबत बाळाभाऊ बोरसे, गणेश चौधरी, श्याम दंडगव्हाळ यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी दिलेली माहितीचा एक शालेय प्रोजेक्ट बनवून शाळेत जमा करणार आहेत. शाळेच्या संस्थापिका शिल्पा देशमुख यांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले. शिक्षिका गुंजन पंचोली, आशा हिरे, रुपाली देसले, शिवानी शुक्ला, नेहा सोनवणे, भाग्यश्री अहिरराव, श्वेता सरक, रोशनी निकम, जितिशा निकम, रोहिणी पगार, पूनम गुरव, नम्रता सुत्रावे, अबुबकर अहमद, महेश्वरी खैरनार, रोहिणी खैरनार, शुभांगी भामरे, अश्विनी दुसे, तुषार अहिरे, साजिद खान, चेतन निकम, रत्ना सूर्यवंशी, छाया अहिरे उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.